माझ्या पिंग्यानं खाल्लं दही ग भरला वाई कसं हे पिंगा नाही तसं येतंय मला. प्रसंग तिकडं एका बाजूला भगवान परमात्म्याचे गोपाळ खेळतात आणि एका बाजूला चोरून गवळणी खेळत होत्या बरं. आणि मग त्या वेळेला ते आहे का नाही फुगडी फुगडी ती त्या काळातली आहे. आता काय तुम्ही फुगड्या खेळत, आता जागे होत. अरे त्या फुगड्यांमध्ये जो दम होता त्या पूर्वीच्या कालखंडामध्ये क्रिकेटमध्ये ढोल ताशामध्ये दम होता, आता काय नाही जागा, जसा काही वाद झालाय ते. म्हणून आयुष्यामध्ये भगवंतानी खेळ पाहिला आणि तो खेळ सगळ्यांना दिला. तो खेळ खेळत असताना पेंदा म्हणला, देवा अरे खांदी भार पोटी भोकन काय कीर्तनाचे
जय
बरोबर म्हणले का चुकीचं म्हणले?
आता कीर्तनाचं काय सुख आहे?
मग काय आता कीर्तनाचं सुखच नाही राहिलं. बारा वाजून गेले, एक वाजत आले, कळलंच नाही मला. मग प्रसंग असा आहे महाराज, भगवंतानी विचार केला आणि मग सगळ्या शिदोरी एकत्र केला. खडकी सोडी यायला मोठा आज आणि मग सगळ्या शिदोरी एकत्र.
इकडे मुखा पसरोटी गडे इकडे मुखा पसरोटी गडे हाती ढोका इकडे मुखा पसरोटी गडे
निर्धारी.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची सर्वी कोणी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय. पंगोरी कोवळा चंदनाची ओटी कुंकुमेश्वरा मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय. मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती जय देव.
जगलोका आनंदा
कमल नयना कमला मदन मूर्ती.
सप्ताहाच्या निमित्ताने जमलेले सर्व वारकरी, टाळकरी, माळकरी, सर्व समाज बांधव, खर तर अखंड हरिनाम सप्ताह रानचरी अत्यंत पारदर्शकपणे हा सप्ताह होतोय. गेल्या अनेक वर्षापासून या रानचरी वस्तीने या सप्त्याची स्थापना केली. मी खर तर धन्यवाद देईल कमिटीला आणि या रानचरी वस्तीला का एवढ्या कमी वस्तीमध्ये आपण या ठिकाणी या सप्त्याची स्थापना केली आहे. या ठिकाणी खैरे काटकाचे सरपंच आमचे मित्र बाळाप्पा केदारे असतील, सर्व वारकरी असतील. खर तर मी कधी चुकवत नाही. मी आता हंडेल वाटला, हंडेलवरती पन्नास नाव आहेत पुढाऱ्यांची, पण मी एकटाच आहे. मी पद असो नाही तर नसो, मी येत राहणार. मग तो सप्ताह असेल, यात्रा असेल, तस्करी असेल, सुखात असेल, दुःखात असेल, मी येत राहणार. आणि तुम्ही काय मला कमी नाही केलं, तुम्ही भरभरून प्रेम दिलं मला. पंचवीस हजार मतदान आदिवासी समाजाने दिलं, म्हणजे मी आदिवासी समाजाचा आमदारच आहे. काही कमी नाही केलं. जाऊ द्या, भात पळाला थोडा पळान बाजूला जात आहे, थोडीफार पळान बाजूला गेला असेल तरी पण समाज यावेळेला जागृत झाला. देवराम लांडे सातव्या फेरीपर्यंत आघाडीवर होता, म्हणजे जुन्नर तालुक्याला मागे टाकलं कुणी? आपण. कुणामुळं? तुमच्यामुळं.
जर पंचवीस हजार मतदान आपण घेतोय, समाज फार जागृत आहे. समाजाला मी कधी दिसू शकत नाही. आणि विशेष करून माळकरी मंडळी तर फार माझ्यावर उपकार आहेत. मी खरं तर कुठेही बी सप्त्याला चुकवत नाही. आपल्याकडे आता मगाशी खर तर या ठिकाणी मंडळीला मी सांगू इच्छितो की तुम्ही काळजी करू नका, पुढच्या वर्षी येताना या गुळगुळीत रस्त्याने येईल, रस्ता झाला नाही तर येणार नाही, एवढं तुम्हाला मी शब्द देतो. खडी पडलेले सगळं झालेले, थोडी तांत्रिक अडचण असेल इथली ते आपण सोडू, कारण हा रस्ता आपण करणार आहे. कारण हा रस्ता आदिवासी मंत्र्यांना पैसे टाकलेत. कुणी? आदिवासी मंत्र्यांना. आदिवासी मंत्र्यांना पैसे टाकले. तो ठेकेदार कुठे गेलाय त्याला बघतो आणि आपण फुफाटा उधळला हे मलाही मान्य आहे. आणि हा रस्ता गुळगुळीत झाल्याशिवाय राहणार नाही. हा सभा मंडप सुद्धा आपला अनेक वेळा आपण तुम्ही कागदपत्र दिले, आपण सर्वांनी प्रयत्न केले, सभा मंडप हे झालेले आहे. अजून आपले पुढे सभा मंडप करायचे आणि कामं होतील. या तुमचंच आहे. हा रस्ता हातात दांडका घेऊन करणार म्हणजे करणार. सरपंच तुम्ही मला उद्घाटन नाही बोला दोघांनी, सरपंच आणि उपसरपंच, पण मी सांगतो मी चुकवणार नाही. आता आपण खडकवाडीचा रस्ता माझा पंधरा दिवस मी जेसीबी लावला होता. किती दिवस? पंधरा दिवस. मी कच्चा केला आणि आता पक्का होणार आहे. नसू द्या, मला नावाची काही येणार नाही. मला नाव नको, हँडल नको, उद्घाटन नको, बोर्ड नको. समाज माझा आहे, मी काय उपकार करीत नाही. माझ्या समाजासाठी मी काम करणार म्हणजे करणार. बोर्ड कोणाला लावू? आपण जरी पडलो तरी आदिवासी समाजाने पंचवीस हजार मतदान दिलेले हेच मला अभिमान आहे आणि मी कधी विसरणार नाही. सप्ताह तो काही असू आणि हा रस्ता आपला होईल, हा पुढचा सभा मंडप होईल. मी रानचरीच्या मंडळाला धन्यवाद देतो. असं एक विचारी मंडळ कुठंच नाही. नोकरवाला नोकर वर्ग सुद्धा या ठिकाणी सगळे हजर आहेत, सगळे मजुरीने जाणार पण हजर आहेत. घर किती आहेत हो? रामा आता ज्येष्ठ आहे, पण त्याची धडपड पाहतो मी रामादाची. याचा सत्कार झाला का, त्याचा सत्कार झाला का, म्हणजे बघा जुनी माणसं किती प्रेमळ आहेत. पोरांचा बरोबर झालाय नियोजन झालंय, चूक भूल देणे घेणे एखादा राहिला तरी ते सत्कार परत करतील. पण रानचरी वस्तीने आदिवासी भागामध्ये एक नंबरचा सप्ताह करतात. आता मी मग धरून बघतोय, फार महिला आल्या इकडून नारळ घेऊन गेल्या, फार तिकडे महिलांना वाटलं दोन पोती नारळ कापले. ही खर तर सन्मान करण्याची पद्धत ही रानचरी वस्तीने जपलेली आहे. आणि मी नोकर वर्ग आणि तुमच्या सप्ताह कमिटीला सलाम करतो की फार तुम्ही जबाबदारीने हा सप्ताह करताय. मी येत राहणार आहे, माझ्याकडे पद असो येत नसो. आता आपला न्याय देणं हे माझ्या रक्तात भिनलेलं आहे. आंबोलीच्या डोंगरावर दीड तास चालत गेलो, एक तास यायला परत लागला, दोन तास माझे गेले, पण त्या आठ सगळ्यांचे महाराज पैसे त्या गरीबाला भेटले. मी तुमच्या बरोबर आहे, तुम्ही माझ्या बरोबर आहेत. मग बनकर पाटील पैसे काढले का त्यांच्या बायांच्या बरोबर मला फोन आला, म्हणजे आमचे पैसे देत नाही. मला देते का फोन? तो नको नको फोन नको फोन नको, देऊन टाकी तो. त्याला सलाम आहे. तुमच्या उभ्या आयुष्यामध्ये मगाशी कोणतरी म्हणलं माळ घाला, तर कसं होतं माळ घालायची आणि परत काढायची.
त्यामुळे पाप नको, जरा दमादमाने थोडस थोडस. मी अजून विचार करतोय, आमचे चुलते आहे ठीक आबा, तो म्हणतो काय रे पोरा काय करणार रे, म्हणलं बघू बाबा माळ टिकली पाहिजे, नाही तर आमच्यासारख्या पुढे लय जणांनी घातल्या, सगळ्यांनी काढल्या, म्हणजे मी परत काढ का परत ते नाव ठेवू नको मला, बाळू महाराज तसं काय नको बा. असो आपण सगळे जमलात. परत एकदा मी सर्व समाजाला सलाम करतो आणि त्या चांगल्या सत्तेच्या सर्व समाज बांधवांना जेवल्याशिवाय कोणी जाऊ नका अशा शुभेच्छा त्या थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.